नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे एकोणतीस मे दोन हजार पंचवीस आणि या मी आता आहे माझ्या गावाजवळ आणि ह्या आमच्या गावाजवळ बघा कसा पाऊस पडलेला आहे. म्हणजे जवळपास अडीचशे मिलीमीटर पावसाची आतापर्यंत नोंद झाली. तर इतका पाऊस म्हणजे पावसाळा दरवर्षी पावसाळ्यात अर्धा पडतो आणि या ठिकाणी पाहू शकता म्हणजे वापसा होणं तर शक्यच नाही. आणि या ठिकाणून आपल्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी देणार आहे, कारण की इतका पाऊस पडायला मग हे बंद कधी होणार आहे. जर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आज आहे एकोणतीस मे दोन हजार पंचवीस, आणखी तीस तारखेपर्यंत राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे. पण सर्वांसाठी आनंदाची बातमी, एकतीस मे पासून ते पाच जूनपर्यंत ज्याचं शेत तयार असेल तुम्ही लागवडी करू लागवडी करू शकता, पेरणी करायची करू शकता. त्याच्यानंतर राज्यामध्ये सात तारखेपासून परत राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. सात जूनला परत वाढणार आहे, आठला त्याच्यापेक्षा वाढत जाईल, नऊ दहा अकरा असं वाढत वाढत जाणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. ज्यांचं शेत वापसा असेल तर तुम्ही तुमचं जमिनीची ओल पाहून पेरणी करू शकता. लागवड करायची तर सरकी कापसाची लागवड असेल तर बियाणाला टोचून लावू शकता, कारण की टोचून लावल्याच्या नंतर जरी पाऊस नाही पडला तर ती सरकी उगवते, कापूस निघतो, म्हणून हे लक्षात येतात. पण राज्यात मात्र एकतीस मेला म्हणजे बघा तुम्ही उद्या तीस मे पासून राज्यात वारं सुटायला सुरुवात होईल.